नमस्कार. आज आपण बघणार आहे भारताचा भूगोल आणि हा भारताचा भूगोल जी अग्निवीरची तयारी करणारी मुलं आहेत ही हिंदी माध्यममध्ये त्यासनी कळत नाही, म्हणून मराठी माध्यममध्ये आपण सांगणार आहे. तसंच पोलीस भरती सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही जर हे जर बघून एकदा घेतला व्हिडिओ तर तुम्हाला परत काही सुद्धा अडचण येणार नाही. याची गॅरंटी कोण देईल? राजा देईल, मी देणार नाही. बर, बघूया चला पुढं. पहिल्यांदा आपल्या समोर जो नकाशा दिसतोय त्या नकाशाची आपण दिशा समजून घेऊया, बरोबर का? हा, मग सांगताय का मला दिशा? हा, सांगा बरं. बघा, जर आपण नकाशाकडे तोंड करून उभं राहिलो तर जी उजव्या हात आहे आपल्याला, बरोबर का? ध्यानात ठेवायचा, ही ट्रिक्स फक्त नकाशाकडे किंवा आपल्या हातात पेपर असला तरच करू शकतो. आपल्या हातात समजा पेपर आहे तरच ही ट्रिक्स करू शकतो, नंतर इतर जीवनात तुमच्या करायची नाही. समजा आता मी ह्या हॉलमध्ये उभा आहे तर उजव्या हाताला पूर्व, माणसं जोड्यानं हाणतील, बरोबर का? तसं करायचं नाही. जर तुमच्या जीवनात तुम्हाला दिशा बघायची असल्या तर जिकडं सूर्य उगवतो तिकडं पूर्व, हे आपल्या महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे, ध्यानात ठेवा. जर तिकडं ह्याच्याकडे गेला तर तिकडं सूर्य वेगळ्या दिशेला उगवतो, ध्यानात ठेवा. आलं का लक्षात? तर लक्षात ठेवायचं, उजव्या हाताला कुठली दिशा? पूर्व, बरोबर का? मग आता दुसरी दिशा सांगायची गरज आहे का? नाही. बघा, उजव्या हाताला पूर्व तर डाव्या हाताला डोक्याकडं पायाकडं दक्षिण.
पश्चिम, उत्तर, दक्षिण.
समजल्या का दिशा?
हो.
आणि खायल्या कोपऱ्यातनं सुरुवात करायची. या कोपऱ्यातनं काय? आ, इ, वा, न. अ म्हणजे कुठलं?
आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य.
बरोबर?
हो.
वर्षा बरोबर का? जांभे येतात तुला, समजलं?
हो.
हा, पुढं दिशा कळाल्यानंतर हा आपला भारत देश आहे, बरोबर का? हा भारत देश आहे किंवा अनेक घटक राज्यानं मिळून बनलेला आहे. काय बनलेला आहे? अनेक घटक राज्यानं मिळून बनलेला आहे. तर काय झालं, ज्या वेळेला भारत स्वतंत्र झाला, ज्या वेळेला भारत स्वतंत्र झाला, बरोबर का, त्यावेळेला कशी परिस्थिती होती? घटक राज्य होतं का? त्यावेळेला प्रांत होतं. प्रांत काय होतं? प्रांत. आणि काय होतं? Chief commissioner. तसंच घटक राज्य तयार केली. म्हणजे समजा भारत भारत आहे देश, बरोबर का? त्या भारत देशात मराठी बोलणारे कुठं? महाराष्ट्रात. गुजराती बोलणारी गुजरातमध्ये, तेलुगू बोलणारी तमिळनाडू. अशा जी भाषा बोलणारे इथं काय भाषा बोलणारे आहेत, ती भाषा बोलणारी वेगवेगळ्या ह्याच्यात केली. मग भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला लक्ष लगेच केलं का? त्यावेळेला त्यासनी लक्षात आलं नसेल असं समजू आपण, बरोबर का? मग काय केलं, भाषावार प्रांत रचना झाली. काय झाली? भाषावार प्रांत रचना. तुम्हाला प्रश्न विचारला जातो, भाषावार प्रांत रचना कधी झाली?
1956.
1956 ला. भारत स्वतंत्र कधी झाला?
1947.
47, बरोबर का? 47, 48, 49, 50, 9 वर्षानं भाषावार प्रांत रचना झाली. परत अडचण आली असेल तिसनी, बरोबर का? मग समजा जर एखादं परिपत्रक काढायचंय, मराठीत काढलं तर गुजराती माणसाला समजेल का? नाही. जर समजा गुजरात आणि भारत एकत्र असलं, महाराष्ट्र समजा तमिळनाडू आणि भारत महाराष्ट्र एकत्र असला आणि जर हे काढलं तर काय होईल? तेलुगूत काढलं, तुम्हाला पेपर पोलीस भरतीचा तेलुगूत काढला तर काय होईल? गडचिरोलीला माडिया गोंड भाषेत पेपर काढला जातो. मग आपल्यातल्या माणसासनी ते पेपर सोडवायतो का पोरासनी? नाही, कारण भाषा वेगळी, बरोबर का? म्हणून भाषावार प्रांत रचना झाली, बरोबर का? आता एवढं लक्षात ठेवायचं नाही. काय लक्षात ठेवायचं मग? घटक राज्य किती आणि भाषावार प्रांत रचना कधी झाली? आता सध्या भारतात परशा घटक राज्य किती आहेत? 28 घटक राज्य. ध्यानात ठेवा, ही घटक राज्य किती आहेत? 28 घटक राज्य आहेत. आणि केंद्रशासित प्रदेश 8 केंद्रशासित प्रदेश आहे. नवीन केंद्रशासित प्रदेश कुठला झाला होता? तेलंगणा. केंद्रशासित दे दे उसको सजा, हाँ. कुछ भी बोलने का नहीं. हा, काय? जम्मू काश्मीर आणि लडाख ह्यो नवीन केंद्रशासित प्रदेश झालाय, बरोबर का? एवढं हे इतकं लक्षात ठेवायचं नाही. काय लक्षात ठेवायचं? घटक राज्य किती आणि केंद्रशासित प्रदेश एवढंच लक्षात ठेवायचं. संपला विषय. आता बघा, आपण दिशा बघितल्यात आहे, त्या काय दिशा भाकरी खायला बघितल्यात आहे का? कशासाठी बघितल्यात आहे? की आपल्या शेजारी असणारा देश बघायचे, बरोबर का? आपल्या शेजारी कुठला देश आहे?
पाकिस्तान.
हा.
अफगाणिस्तान, चीन, नेपाळ, भूतान, म्यानमार, बांगलादेश.
समजलं का?
हो.
किती झालं देश?
7.
7 देश झालं. हे जी एक ट्रिक्स आहे, बचपन में ब म्हणजे
BA. बांगलादेश.
लक्षात आलं का? बचपन में बी.
BA.
हे काय ट्रिक्स आहे? काय?
ट्रिक्स.
बचपन में बी. भारताच्या शेजारील देश कुठला येतं? बचपन में हे पाठ करून ठेवायचं म्हणजे लक्षात राहते.
BA.
बचपन में बी ए. काय?
म्हणजे या भारताच्या शेजारील देश कुठला आहे ते आपल्याला लक्षात येते, बरोबर का? मग ह्या पाकिस्तान आहे ना, ह्या दरम्यान जी बाउंड्री आहे, रेषा आहे, ही मानवनिर्मित ताराचं कंपाऊंड आहे, त्यांना ठेवा. आलं का लक्षात? आणि इथे एक बांगलादेश आहे ना, तिथं सुद्धा ताराचं कंपाऊंड आहे दोन देशांना. प्रश्न विचारलेला मगाशी अमरदादानं, काय कुठल्याही देशांना ताराचं कंपाऊंड आहे? आणि पाकिस्तान. या पाकिस्तानची जी रेषा आहे त्या रेषेला काय म्हणलंय? हा, कसं त्यांना ठेवायचं बघा. पाकिस्तानच्या तर आपल्या सारखं युद्ध होतं का नाही, सारखं गोळीबार होतं. मग गोळीबार सांडलं की काय होतं? चटणी सांडती. गोळीबारात काय होतं?
रक्त.
गोळी लागली की रक्त सांडणार ना, मग रक्त कसलं असतं?
लाल.
हा, मग कसली रेषा म्हणायचं?
रेड.
हा, लालगी रेषा असं म्हणायचं. कसली?
लालगी रेषा.
म्हणजे रेड क्लिप नाव आहे त्याचं, बरोबर का? रेड क्लिप नावाच्या व्यक्तीनं ही रेषा काय केलेली? आखलेली. त्यामुळे त्या रेषेला रेड क्लिप नावाची, रेड क्लिप रेषा असं म्हटलंय, बरोबर का? मग आपण कशी ध्यानात ठेवायची? लालगी रेषा, पाकिस्तान, बरोबर का? या अफगाणिस्तान आणि भारताच्या मध्ये आहे एक रेषा, तिचं नाव काय आहे? ड्युरँड रेषा. आणि भारत आणि चीनच्या दरम्यान आहे ती मॅकमोहन रेषा, बरोबर का? आता या नेपाळच्या दरम्यान पण काहीतरी रेषा असेल, पण नेपाळ आपला मित्र, म्हणजे एवढं काय त्याच्यापासून धोका नाही, बरोबर का? ह्या देशापासून धोका आहे. ह्या तीन रेषा महत्वाच्या आहेत, समजलं? बरोबर का? आता जे भारताच्या या शेजारील देश आहेत, बघा मी काय सांगतो, ह्याच्यातली सगळ्यात जास्त सीमा कुठल्या देशाची लागल्या? ध्यानात ठेवा. ह्यो बांगलादेश कुठं आहे? ही लय रेषा आहे बरं का, बांगलादेश. आपण चीन पहिला पर्याय दिला जातो, मग आपण लिहितो काय सुजल? चीन. चीन लिहायचं नाही. हा, आणि सगळ्यात कमी अफगाणिस्तान, समजलं का?
अफगाणिस्तान.
हा, मॅकमोहन रेषा कुठल्या दरम्यान आहे? भारत आणि चीन. आपला मोहन होता का नाही, तो ITBP मधनं पोलीस मध्ये भरती आलाय, मग त्याचं ध्यानात ठेवायचं मोहन मॅक मोहन, ते उत्तराखंडला होता ITBP, ध्यानात ठेवायचं मॅक मोहन रेषा. आलं का लक्षात? आणि ही डुरँड रेषा ध्यानातच ठेवायची नाही, कुणाच्या दरम्यान आहे ती लक्षातच ठेवत नाही म्हणायचं, असं लक्षात ठेवायचं, समजलं?
अफगाणिस्तान.
हा, पुढलं रेषा झाली आता. हा, ह्या भारताचं क्षेत्रफळ, बरोबर का? या भारताचं क्षेत्रफळ 32,87,000.
263.
हा, शाबास, 32,87,263. हे जगाच्या मापानं किती क्षेत्रफळ आहे?
2.42.
2.42, 43, 44, 45 असं असू शकतो. वरचं पॉईंट हाँ, 2.42 ये ध्यान में रखने का. ओके. जगाच्या मापात मग जगाच्या दृष्टीनं याचा कितवा नंबर आहे? सातवा. आणि एक नंबरला कोणाचा आहे? एक नंबरला कुठला देश आहे? हा, आणि भारत कितव्या नंबरला आहे? जगाचा. बर, ही जी पृथ्वी आहे, पृथ्वी, त्या पृथ्वीचं क्षेत्रफळ किती आहे? म्हणजे पृथ्वीवर किती टक्के भाग जमिनीचा आहे? 29. येऊ शिक्षा.
मी नाही ते बोललो.
मग कोण म्हणला? हा, किती टक्के? 29 टक्क्यातला आपण किती टक्के? 2.42 आहे. समजलं का? आलं का लक्षात? पृथ्वीच्या आपण कुठल्या विभागात येतो? उत्तर पूर्व गोलार्ध, बरोबर का? अजून काय? आशियाच्या कुठल्या दिशेला आहे? आशिया खंडात?
आशिया खंडात आपलं स्थान दक्षिण आशिया.
दक्षिण दक्षिण दिशेला आहे आशिया खंडात. ओके, हे भारतात. समजलं का? हा, आता बघा, इकडं बाउंड्री आहे भारताच्या, बरोबर का? इकडं पर्वत रांग आहे, बरोबर का? बघा, भारताचं स्थान बघा कसं आहे. तिकडं हिमालय बर्फ आहे, बरोबर का? बर्फाचा प्रदेश आहे इकडं, त्या बाजूला पण आहे बर्फ, डोंगराळ भाग आहे. पाऊस सगळ्यात जास्त पाऊस पडण्याचं ठिकाण आसाम. हा, त्या भागात आहे पाऊस पडण्याचे जगातलं. बर्फ पण आहे आपल्याकडे. हा, त्या राजस्थानला वाळवंट आहे, थर राजस्थानला वाळवंट आहे, बरोबर. इथं मैदानी प्रदेश आहे, आहे का? मधी भाग मैदानी प्रदेश आहे. नदी आहे गंगा नदी. हा, हिमनद्या पण आहेत त्या बर्फातनं वाहणाऱ्या. इकडं पश्चिम वाहिन्या नद्या आहेत बारक्या बारक्या, वेगानं वाहणाऱ्या, संत गतीनं वाहणाऱ्या, बरोबर का? समुद्र किनारा आहे, मास आहे का? समुद्र किनारा सुद्धा आपल्याकडं आहे. मैदानी प्रदेश आहे, समुद्र किनारा आहे, बरोबर का? डोंगर भाग आहे, सपाट भाग आहे, बरोबर, वाळवंट आहे, सगळं सर्व संपन्न आहे, सुजलाम सुफलाम. हा, भारतात सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडं. समजा आता मला वाटलं चला आता मला फिरायला जायचंय, कुठं जाऊया? बर्फाच्या ठिकाणी जाऊया, तर जा बर्फाच्या ठिकाणी. मग नाही, मला वाळवंटात जायचं, जा वाळवंटात. मला ते डॉल्फिन बघायचं आहे गंगेतला, जा तिकडं, आहे ना. मला समुद्रात जरा फिरायचं आहे, मासं खायला जायचं, जा तिकडं तमिळनाडूला, आहे ना. असा भारत देश आपला सगळा देश सुजलम सुफलम आहे. कसा आहे? सुजलाम सुफलाम. ध्यानात ठेवा, भारतात कसं आहे वैशिष्ट्य आहे ना. आणि त्या भारतात आपण राहतोय. भारताला काय म्हणलं जातं? ती भारत.
काय म्हणतात? तो भारत म्हणजे कुठला लिंग आहे? पुल्लिंग. आणि अमेरिकेला आहे का नाही ताकदबाज आपण? त्याला अमेरिकेला स्त्रीलिंगी म्हणून बोलवलं जाते ना, आपल्याला पुल्लिंगी म्हणून. आहे का भारतात? बरोबर ना? भारत हा सर्व संपन्न देश आहे, काही विषय नाही. पाऊस पण जास्त पडतोय, वाळवंट पण आहे, बरोबर, मैदानी प्रदेश पण आहे, पठारी प्रदेश आहे, सर्व संपन्न भारत देश आहे. आलं का लक्षात? सर्व गहू पिकतं, ज्वारी पिकती, कापूस पिकती, बाजरी, सगळं धान्य आपल्याकडे पिकतं. आपल्याला काय आयात करायची गरज पडत नाही. आलं का लक्षात? आता बघा, समजलं का? हा, आता बघा, ही जी बाउंड्री आहे भूसीमा, ती किती आहे? 1500 200. आणि समुद्र किनारा? हा, 600. आणि शे झालं की ओके. आता बघा, तिथून तिथपर्यंत पूर्व पश्चिम लांबी 32, 29, 33. आणि वरण खाली 32, 14. लक्षात आलं? दिशा लक्षात आल्या? लक्षात आल्या का दिशा? हे लक्षात आलं का? समजलं का? समुद्र किनारा लक्षात आला, बरोबर का? आता ह्या टोकाला काय, कुठलं टोक म्हणतात दिप्या? इंदिरा पॉइंट म्हणतात. हा.
कन्याकुमारी, इंदिरा पॉईंट अंदमान निकोबार.
बर, त्याला पार्कची सामुद्रिक धुनी, याला इंदिरा पॉइंट सुद्धा म्हटलं जातं ह्या. हा, मग खाईलं. हा, वरच्या टोकाला काय म्हणलं जातं?
लडाख.
ह्या टोकाला काय म्हणलं जातं?
अरुणाचल प्रदेश.
आणि ह्या टोकाला?
गुजरात.
गुजरात. समजलं का? म्हणजे दिशा कुठल्या दिशेला काय आहे ते समजलं? राज्य कुठलं आहे कळालं का? बिट्टू, समजा क्या? हा, आले का डोक्यात? नक्की नक्की आले ना? आता बघा, हे जे भारत आहे, हा कुठलं भारतात क्षेत्रफळानं सगळ्यात मोठं राज्य राजस्थान. हा, आणि क्षेत्रफळानं कमी राज्य कुठलं आहे? गोवा. आहे का?
आहे का गोवा?
हो.
बारका आहे का? आणि मोठा कुठला आहे?
राजस्थान.
हा, हे झालं क्षेत्रफळानं, बरोबर का? ध्यानात ठेवायची राजस्थान आणि कुठलं?
गोवा.
गोवा. नकाशात लिहून ठेवा, राजस्थान, गोवा. हा, आता दुसरं घ्या, लोकसंख्येनं. परशा सांग लोकसंख्या.
लोकसंख्येनं उत्तर प्रदेश.
लोकसंख्येनं उत्तर प्रदेश. कुठं आहे उत्तर प्रदेश? बरोबर का? लोकसंख्येनं कुठलं? उत्तर प्रदेश. बरोबर का? हा, आता कमी. हा, कुठं आहे सिक्कीम? आहे का बघा इथं, लोकसंख्येनं कमी आहे सिक्कीम, ध्यानात ठेवा. सिक्कीम काय आहे?
लोकसंख्येने कमी.
लोकसंख्येनं कमी आहे सिक्कीम. सिक्कीमचं राज्यपाल कोण होते? श्रीनिवास पाटील होते. हा, ध्यानात कसं ठेवायचं? श्रीनिवास पाटील. हा, कमी लोकसंख्या असेल. आपण माणसं काय म्हणतो, गाडी घेतली की काय, गाडी घेतली की काय म्हणतो? हा, कर्जावर घेतली असेल. तसं आपण पण म्हणायचं, श्रीनिवास पाटलाच नाही, सिक्कीमचं कमी लोकसंख्या आहे म्हणून केलं असेल राज्यपाल, असं ध्यानात ठेवायचं. कसं?
कमी लोकसंख्या.
कमी लोकसंख्या असेल म्हणून राज्यपाल केला असेल ते. जाऊ दे तिकडे. हा, समजलं का?
हो.
आणि लोकसंख्या जास्त कुठलं?
उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश, अखिलेश यादव आहे ना. जिथं उत्तर प्रदेशमध्ये जिथं सगळ्यात जास्त खासदार उत्तर प्रदेशमधून येतात, आलं का लक्षात? अखिलेश यादव आहे ना, उत्तर प्रदेश, लखनौ राजधानी. समजलं का? हा, कुठलं आता काय? सगळ्यात जास्त समुद्र किनारा कशाला लागलाय?
गुजरात. गुजरात.
कुणाला?
गुजरात.
मोदी, मासं खातोय लय मोदी, आहे ना? कुणाला लागलाय?
गुजरात.
गुजरातला. सगळ्यात जास्त मासेमारी कुठे केली जाते? गुजरातला. काय गरज आहे सांगायची? समुद्र किनारा लय म्हणल्यावर लय मासेमारी, लय गळद घेऊन बसला असतील. हा, बरोबर का? परशी हा कळतंय का तुला? हा, हे समुद्र किनारा झाला, बरोबर का? आता दिशेला कोणतं कोणतं राज्य आहे? ते जाऊ द्या, समुद्र किनारा संपला. पुढं वन, वन आहेत का नाही वन? ती सगळ्यात जास्त कुठं आहेत वन?
मध्य प्रदेश.
हा, ते मध्य प्रदेशमध्ये. कुठलं कुठलं आहे?
सर्वाधिक मध्य प्रदेश आणि सर्वात कमी हरियाणा.
हा, मध्य प्रदेशमध्ये जास्त आणि हरियाणा
कमी.
कुठं आहे हरियाणा?
पंजाबच्या पंजाब.
पहिल्यांदा
हा, हरियाणा. हा, इथं सगळ्यात काय आहे वनक्षेत्र?
कमी.
कमी. आणि सगळ्यात जास्त?
मध्य प्रदेश.
लोकसंख्येचा विषय निघालाय तर 1000 पुरुषामाग स्त्रियांचं प्रमाण कुठं जास्त आहे?
केरळ.
हा?
केरळ.
केरळ. मी सांगितलं ना, केरळ म्हणते आम्हाला वेगळा देश द्या. रिक्षावाला सुद्धा केरळमध्ये इंग्लिशमध्ये बोलतो. आपलं कृष्ण हॉस्पिटल आहे ना, डॉक्टर कुठला असतात?
सगळं केरळ.
केरळचं. आणि आपला माणूस कुठं असतो? ए, आज जायचं नाही, वेळ नाही झाली. हा, मी इथलाच आहे कराडातला. दम द्यायला आपला वॉचमॅन. आणि डॉक्टर कुठला?
केरळ.
केरळ. उमरतचा आहे डॉक्टर? नाही. डॉक्टर उमरतचा कोण? वॉचमॅन आहे ना, तो फुसायला ती आपल्यातली. हा, पुढं. आणि कमी प्रमाण, स्त्रियांचं प्रमाण कमी, 1000 पुरुषामाग स्त्रियांचं प्रमाण कमी कुठं? पोलीस. ओ दीपक कॉप्स. प्रमाण सांगता येईना तुम्हाला, कशात तुम्ही कॉप्स? हा हा, बोला. हरियाणालाच आहे. कुठं आहे? हरियाणालाच आहे. 1000 पुरुषामाग स्त्रियांचं प्रमाण कमी कुठं आहे?
हरियाणा.
हरियाणालाच आहे. बरोबर का? समजलं का? आलं का लक्षात? सगळ्यात जास्त घनत्व राज्य
बिहार.
म्हणजे एक हजार म्हणजे हा, सगळ्यात जास्त राहणार कुठलं?
एक चौरस किलो, एक चौरस किमी. बिहार.
बिहार. आणि कमी?
अरुणाचल प्रदेश.
अरुणाचल प्रदेश. लक्षात आलं का? म्हणजे जवळजवळ दाटीवाटीनं राहणारं राज्य कुठलं?
बिहार.
बिहार. आणि अरुणाचल प्रदेश, त्याची राजधानी इटानगर. समजलं का? बरोबर का? क्षेत्रफळानं लोकसंख्येनं समजतंय का मी काय म्हणतोय ते? कळतंय का?
हो.
पडशा कळतंय का? हा, पुढं.
सर्वाधिक साक्षरता असणार राज्य.
हा, साक्षर. हा, डॉक्टर आहे केरळचा म्हणल्यावर साक्षर केरळ. हा, आणि अनपड गावात?
राजस्थान.
अनपड गावात बिहार. कुठं आहे?
बिहार.
अनपड गावात?
बिहार.
आ जाओ, देखते हो, भैंस के नीचे आ जाओ, है ना? दारा काढणारा कोण? बिहार. येणार ठेव, मसर राखणारा बिहारी बाबू आहे ना?
बिहार.
आ जाओ देखता हूँ. लालू प्रसाद यादव. देणार ठेवायचं बिहार, अनपड गावात कोण?
अनपड गावा बिहार. नालंदा विद्यापीठ पहिल्यांदा बिहारमध्ये आहे, ध्यानात ठेवा.
तिथं झालं.
विद्यापीठ काढून ते अनपड गावावर आहेत. सगळ्यात जास्त IAS अधिकारी बिहारचा येतो.
बिहार.
आणि अनपड गावावर आपण कोणाला म्हणतो? बिहारला आहे. म्हणजे तिथं काय आहे माहिती का, खानदान आहे, खानदान.
चौधरी.
चौधरी. चौधरी म्हणजे तो राजाच त्या गावातला.
हवेली तयार.
हवेली प्याजाव आहे ना चौधरी. आपण कसं म्हणतो पाटील, बाबा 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 पाटील आहे ना. पाटील काय म्हणतो? वाड्या प्याजाव आहे ना. काय म्हणतो निल्या? वाड्यावर या आहे ना. तसं ती चौधरी लय मोठं शेतकरी चौधरी. चौधरी म्हणजे जमीनदार, लय जोरात जमीन.
पंचगाव.
हा, आलं का लक्षात? चौधरी. आगे बोलो. मी ह्या स्टोऱ्या कशाला सांगतोय तुम्हाला? तुमच्या ध्यानात राहावं म्हणून. हा, साक्षर झालं. हा, आपल्याला किती टक्के वन असावी म्हणजे संतुलित?
33%.
हा, किती?
33.
आणि भारतात किती टक्के? 29 ना?
21%.
21%. म्हणजे 21% जर वनांचा प्रदेश असला तर व्यवस्थित पाऊस पडणार.
33% असलं पडणार.
33% असल्यामुळे संतुलित पाऊस पडणार.
संतुलित पाऊस पडणार.
म्हणजे ढग आलं, डोंगराला थटलं, गार हवा लागली झाडाची की बारिश गिरणा चालू. समजलं का? म्हणून डोंगर भागात जास्त पाऊस पडतो आहे ना. बोलो.
भारतातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण.
भारतातलं सगळ्यात अधिक पावसाचं ठिकाण कुठलं?
मौसिनराम.
केरळ. देव शिक्षा कुठं आहे?
मौसिनराम मेघालय.
अरुणाचल प्रदेश.
नाही नाही, मेघालय मौसिनराम मेघालय.
मेघालय काय नाही का? मोसिमराम मेघालय.
मेघालय.
जेवढा मोसिमरामला पाऊस पडतो त्याच्यापेक्षा जास्त पाऊस आपल्या वासोट्याला पडलेला,
पण ते एकाच वर्षी पडला.
पण एकाच वर्षी पडला. आलं का लक्षात? पण काय म्हणतोय, तिथं रोजच पडतो पाऊस, म्हणजे दरवर्षी तेवढा पाऊस पडतो. जगातला सगळ्यात जास्त पाऊस पडतो मोसिमराम मेघालय. कळालं का? जगातला सगळ्यात जास्त पाऊस कुठं?
मेघालय.
मोसिमराम मेघालय. हा, अजून
सर्वोच्च शिखर.
हा, भारतातलं सर्वोच्च शिखर कळसुबाई नाही.
Mount Everest.
हा, माउंट एव्हरेस्ट हे शिखर जगातलं आहे आणि ते नेपाळमध्ये.
जगात आणि भारतात नाही.
आर्मीला प्रश्न विचारलेला, माउंट एव्हरेस्ट हे शिखर कोणत्या देशात आहे? आपल्या फौजींनी लिहिलं नेपाळमध्ये आणि जे वशिलावाले फौजी होतं त्यांनी लिहिलं भारत. आलं का लक्षात? कुणाचं आहे? नेपाळ देशात आहे ती. हा, नेपाळचा सगळा जो खर्च आहे की नाही तो कशावर चालतो? त्या माउंट एव्हरेस्टच्याच पैशावर चालतो असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. हा, आपल्यात काय आहे?
K2.
K2, K2 आहे ना. आणि दुसरं कुठलं आहे?
कांचनगंगा.
कांचन गंगा. हा पाकव्याप्त काश्मीरमध्ये भाग आहे. जो विकिपीडिया बघितला, ऐ इधर देखो, विकिपीडिया जर बघितलं तर पाकिस्तान म्हणते, पाकिस्तानमध्ये ह्यो केटू हा म्हणते चीन आमच्यात आहे, पाकिस्तान म्हणते आमच्यात आहे, बरोबर आहे. हे पाकव्याप्त काश्मीर आहे आणि आपण म्हणतोय आमच्यात आहे. आपण हक्क सोडायचा नाही.
नाही.
जर केटू जर नसला तर मग कांचनगंगा लिहायचं. काय लिहायचं?
Kanchenjunga.
Kanchanganga, बरोबर का? केटूला आणि कांचनगंगाला किती मुलं?
तीन.
तीन. कुठली?
कांचनगंगा, नंदादेवी.
हा, कळसुबाईला कुणाला?
कांचनगंगा.
माउंट एव्हरेस्ट आणि
माउंट एव्हरेस्ट आणि केटूला दोन मुलं.
केटूला तीन.
केटूला दोन मुलं. हा,
कांचनगंगा आणि नंदादेवी.
कांचन, गंगा,
कांचन आणि नंदादेवी.
नंदादेवी.
हा,
अण्णा.
आणि कळसुबाई आणि
अण्णा, अण्णा आणि कळसुबाईला तीन मुलं,
अण्णा तीन मुलं.
गुरुधूप आणि
गुरु, धूप आणि दोडा.
दोडा बेटा.
हा, असं आपण ते ट्रिक्स ध्यानात ठेवल्या पर्वताची, बरोबर का?
काय?
मग तुला हा काय
तर
तुम्ही माउंट एव्हरेस्ट आणि केटूला तीन मुलं सांगितले होते.
तीन.
हा, कांचन, नंदा आणि अण्णा.
हा हा,
आणि दोन नंबर ती कळसुबाई आणि दोडाबेट्टाला
कळसुबाई आणि
दोन मुलं.
दोन मुलं, गुरु आणि धूप असं आहे.
यस, बरोबर आहे. डन निलेश, शाबासकी दे तुला. हा, पुढं ते मी पर्वत ज्या वेळेला शिकवणार आहे त्यावेळेला तुम्हाला सांगणार आहे, बरोबर? हे तुम्हाला ऑल सांगितलं, बरोबर का? आता तुम्ही अभ्यास करताना काय करायचं की भारतावर जेवढं प्रश्न आहेत तेवढं चेक करायचं. म्हणजे आता शिकवलं का नाही ताजं ताजं, तर तुम्हाला लक्षात येईल, बरोबर का? मग काय करायचं, आर्मीची जी पोर आहेत त्यांनी आर्मीचं काय करायचं, रामसिंग यादवचं पुस्तक घ्यायचं त्यात बघायचं, ट्रेडमलचं पुस्तक घ्यायचं त्यात बघायचं, परत काय क्लर्कचं पुस्तक घ्यायचं त्याच्यात प्रश्न बघायचे, हा सविस्तर पुस्तक घ्यायचं त्याच्यात किती प्रश्न आहेत ते बघायचे. हे सगळं जर प्रश्न तुम्ही वाचलं तर काय अवघड जाणार नाही. समजलं?
हो.
थांबूया का?
हो.